नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती अनिल अनंतवार प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण चिंचेच्या आंबटगोड चटणीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी चिंच स्वच्छ निवडून घ्यायची, त्यावरच्या दोऱ्या काढून घ्यायच्या आणि त्यातील बियासुद्धा काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर चिंच एकदा धुवून अर्धा ते पाऊण तास भिजू घालायची आहे. चिंच छान भिजायला हवी, त्यासाठी मी चिंच अर्धा तास भिजवली होती. त्यानंतर त्यामध्येच टाकण्यासाठी अर्धी वाटी चिंचेसाठी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि गूळ चवीनुसार घ्यायचा आहे. साधारण पाव वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त टाकू शकता. सर्वप्रथम आपण जी चिंच भिजू घातलेली आहे त्याला एका चाळणीमध्ये काढून घेऊया. चिंच मधील जे पाणी आहे ते एका वाटीमध्ये खाली जमा झालेलं आहे आणि वर चिंच भिजवलेली आहे. मिक्सरचा पॉट घेतलेला आहे, यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. यामध्येच आपण चवीनुसार गूळ टाकायचा आहे. साधारण पाव वाटी किंवा आवश्यकता वाटल्यास पुन्हा तुम्ही गूळ टाकून घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्ही 1 चमचा जिरेसुद्धा टाकून घेऊ शकता. त्यानंतर आपण हे सर्व मिश्रण मिक्सरमधून एकदा बारीक फिरून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्सरमधून बारीक फिरवून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार तिखट टाकून घ्यायचं आहे. मी ते 2-2.5 चमचे तिखट टाकून घेतलेलं आहे. तुमचं तिखट किती तेज आहे किंवा तुम्हाला तिखट किती तेज हवं त्यानुसार कमी जास्त तिखट टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी 1 चमचा मीठ टाकलेलं आहे आणि आपण चाळणीमध्ये भिजवलेली जी चिंच काढून घेतली होती ती या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून अगदी बारीक मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. मिश्रण फिरवल्यानंतर भिजवलेल्या चिंचेचं पाणी या चटणीमध्ये टाकून तुम्हाला चटणी कशी हवी त्यानुसार भिजवलेल्या चिंचेचं पाणी या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. जर चटणी पातळ हवी असेल तर भिजवलेल्या चिंचेचं पाणी जास्त टाकावं. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर हे मिश्रण तुम्ही थोडंसं खाऊन पाहावं. यामध्ये जर मिठाचं किंवा गुळाचं प्रमाण कमी वाटल्यास त्यामध्ये टाकून पुन्हा मिश्रण मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण वाटीमध्ये काढून घ्यावं. अशा प्रकारे अगदी झटपट आणि चविष्ट अशा चिंचेच्या आंबटगोड चटणीची रेसिपी आज आपण पाहिलेली आहे. तुम्हाला आवडत असल्यास थोड्याशा चटणीमध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून ते मिश्रण मिक्स करून तुम्ही ही चटणी भाकरीसोबत खाऊ शकता. ही चटणी अगदी चवीला मस्त लागते. या व्हिडिओप्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओ पाहण्यासाठी काही व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.